सर ज्या शाळेत बदली होऊन गेले होते त्या शाळेत त्यांनी जी कामगिरी केली त्याबद्दल त्यांना पुरस्कार मिळालाय. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
कुठला पुरस्कार मिळालाय सरासनी?
डिटेक्टिव्ह पुरस्कार.
म्हणजे?
पोरांच्या बारीक सारीक हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी धनासरांनी दुर्बिणीचा शोध लावला आणि बऱ्याच उन्हाळ पोरांनी चोप मार दिला.
आजच्या गावात आता आपलं पण लक्ष असणार.
वयला का आता जपून राहिलं पाहिजे धनाडापासून.
खामकर ये इकडे पुढं.
इसकी सजा मिलेगी.
सुकाळीच्या काय म्हण तुझी? चल खाली बस.
बघितलं का मुलांनो, अशा प्रकारे धना सर शाळेचे सीसीटीव्ही म्हणून काम करत असतात. बरं धना सर, या तुम्ही आता, माझाच क्लास आहे.
बरोबर येतोय.
बर मुलांनो, गणपतीचा उत्सव कसा काय चाललाय?
एकदम मजेत.
बघता बघता गणपतीचे नऊ दिवस कसे गेले कालच नाही ना?
सर मारतोय बघा ह्यो मला.
ए काय झाले रे, पुढे तू.
खोडलं पर घेतोय तो माझा.
घेऊ दे बाळा, आपणच एकमेकांना मदत करावी यालाच माणुसकी म्हणतात.
परीक्षेच्या टायमिंगला कुठे जाते तुमची माणुसकी? हा, तुम्ही मदत करून माणुसकी दाखवत नाही ती नाही, आणि दुसरा माणुसकी दाखवायला लागला की त्याला पण दाखवून देत नाही.
अरे मन मोड्याच्या परीक्षेत एकमेकांना पेपर दाखवून याला माणुसकी म्हणत नाही.
मग काय म्हणते ती?
कॉपीच की. हा, कॉपी कॉपी करणं म्हणतात. बस खाली.
सर आत येऊ का?
या. शाळा सुटाय टायमिंग झालंय, कशाला आलायस आत्ता?
जातो मग घरला.
थांब थांब, कुठं निघालायस? मला सांग, शाळेला यायला एवढा उशीर का झाला?
रस्त्याने येताना बोर्ड दिसला.
कसला बोर्ड?
पुढे शाळा आहे, हळू जावा म्हणून हळू आलो.
एवढ्या हळू काय रांगत आलास काय? बेट्या, तो बोर्ड वाहनांसाठी असतोय, चालत येणाऱ्यांसाठी नाही. बस खाली. ए तू मला सांग, एक बाई एका तासात पन्नास पोळ्या बनवते, तर तीन बायका एका तासात किती पोळ्या बनवतील?
एक पण नाही.
ते कसं काय?
सर ती बाई एकट्या म्हणून एवढ्या सगळ्या पोळ्या बनवत्या. ती जर तिघे जण एकत्र आले का नाही, बसलेल्या गप्पा मारत, मिसरी घासत, गावाची माप काढत, तुझा नवरा काळा ग, माझा नवरा गोरा ग, असली माप काढत बसतील.
बरोबर आहे.
सर.
ए चुक आहे, तू बस खाली.
तीन बायका दीडशे पोळ्या करतील.
हा, ही पोरगी हुशार आहे बघा, हिने दिलेलं उत्तर बरोबर आहे. ए तू पुढे. मला सांग, जर चोर तुमच्या घरात घुसलं तर तू काय करणार?
मी पोलिसांना फोन करणार एक शून्य शून्य या नंबरवर.
हुशार आहेस की. आणि जर चोर मागच्या दारानं घुसलं तर काय करणार?
तर मी एक शून्य शून्यच्या जागी शून्य शून्य एक दाबणार, मग पोलीस मागच्या दाराने येते ती.
हुशार आहेस. बस खाली. पोरांनो, आता मॅडमचा तास आहे, शांत बसा, मॅडम येतील.
शांत बसा.
मॅडम.
काय रे?
जे काम मी केलेलं नाही त्या कामाची मला शिक्षा द्याल काय तुम्ही?
नाही बाळा, तुझे काम केले नाही त्याची शिक्षा कशी देईन मी तुला?
हा, मग आता मी होमवर्क केलेला नाही, मला मारायचं नाही.
काय? हात पुढे कर. नालायका, जा बस जागेवर. माझी बाकीच्यांनी केले का होमवर्क?
हम्म. ए, तू पुढे ये रे. काल काला नव्हता शाळेत?
काल आमच्या घरात पूजा होती.
आणि परवा?
परवा आमच्या घरात आरती होती.
एक दिवस आरती, दुसऱ्या दिवशी पूजा, दोन्ही एका दिवशी घेता येत नाही?
आरती आली तेव्हाच पूजाला ये म्हटलं, पण पूजाला सुट्टी नव्हती.
म्हणजे?
अहो, पूजा माझ्या मामाची मुलगी, तिला सुट्टी होती आणि आरती माझ्या आत्तीची मुलगी, तिला सुट्टी नव्हती.
काय? कुणाला सुट्टी होती, कुणाला नव्हती, मला काही कळना. जा जाऊन बस जा खाली, मूर्ख कुठला. ए, तू ये रे पुढं. तुला मी हिंदीमध्ये एक वाक्य सांगते, त्याचं मला मातृभाषेत रूपांतर करून सांगायचं.
मातृभाषा म्हणजे?
मातृभाषा म्हणजे आईची भाषा.
बर, सांगा.
हा, टेबल पर चाय किसने गिराई हे मातृभाषेत सांग.
अरे देवा, कुठल्या कार्ट्यानं चहा सांडला टेबलवर? हात फाटलीत काय त्याचं? चिंट्या, बबल्या, मन्या, या इकडं, थोबाडतोस तुम्हासनी.
ए, ए, शांत बसा. काय आहे? असली कुठली मातृभाषा असते?
आमच्या तीच भाषा असते की.
काय, जा बसा खाली. धन्य आहे सगळे मूर्ख कुठले. अय बाळा, अय पुढे झोपा काढतोय?
नाही मॅडम.
काल शाळेत का नव्हता आलास?
अहो मॅडम.
अय, हिंदी में बताओ, कल स्कूल क्यों नहीं आए थे?
गिर गया था और लग गई थी.
अरे रे रे, बुरा हुआ. बैठो बैठो. एक मिनट, एक मिनट. कहाँ गिरे थे और क्या लगी?
बिस्तर पर गिरा था और आग लग गई थी.
नालायका, नालायका, काय पण सांगतोय होय? तिथं घरात झोपा काढताय ते काढताय, इथं येऊन पण झोपा काढताय शाळेत. बस खाली.
मॅडम.
काय रे?
मॅडम, तुम्ही काय पण म्हणा, तुमचा दर्जा एका आईपेक्षा मोठा आहे.
अरे वा, बघा किती आदर आहे याला शिक्षकांबद्दल. पण बाळा, तुला असं अचानक का वाटलं की शिक्षकांचा दर्जा आईपेक्षा मोठा आहे म्हणून?
कारण आई गाणं म्हणून फक्त एकाच मुलाला झोपवते, तुम्ही इथं शिकवून सगळ्या वर्गाला झोपवता.
नालायका, मूर्खा, फाजीलपणा करतोय. बस खाली. आणि आज ज्यांनी जे ए गप्प बस. आणि आज ज्यांनी ज्यांनी होमवर्क करून नाही आणलेला त्यांनी उद्या करून आणायचा, आणि जो आणणार नाही ना त्याला चोप मार बसल. वैभ्या, उद्या सुट्टी आहे.
कसली?
गणपती विसर्जन नाही उद्या.
मला काय माहित नाही. फुटाणे सराच तास आहे, आलं म्हणजे कातड काढेल.
अय्यो, फरसानी मॅडम. मॅडम, नमस्कार.
नमस्कार फुटाणे सर.
साडी छान दिसते बरं का तुम्हाला.
Thank you. तुम्हाला पण शर्ट छान. हे काय फुटाणे सर?
कुठे काय? आईला, ही शर्ट खालवर कसं झालं बटन? सकाळी तरी बरोबर होत. आईला, उशीर झालाय मला. ए, शांत बसा.
सर, शाळा सुटायचा टाइम झालाय, शिकवत बसू नका, गोष्ट सांगा आता.
अरे ए, आलत्या, अजून लय टाइम आहे. अरे तुझ्या आईला लय वेळ झाला की. एवढा वेळ कुठे गेला?
हा, तुम्ही मॅडम वर बाता मारत बसा की आणि आम्हाला विचारा एवढा टाइम कसा गेला.
ए, शांत बसतो. शिर्या, पुढे ये.
महाराष्ट्रातली बंदरे सांग मला.
महाराष्ट्रात लाल तोंडाचे बंदरे, काळ्या तोंडाचे बंदरे, माकाड, उपल्या, गोरीला.
अरे उपलिया, ती बंदरे नव्ह, जिथं जहाज थांबत ती बंदरे.
ती बी, ती माहित नाही.
वाच खाली मग.
सर, नोटीस आहे.
अरे कचरे, वाच की मग नोटीस.
मला वाचायचं असतं तर मी शिपाई असतो का? तुमच्याकडे मास्तर नसतो मी झालो.
बरं, आणि इकडे वाचतो.
हे जरा.
आईला उद्या गणपती विसर्जनची सुट्टी आहे वाटतं.
ए, उद्या सुट्टी आहे. ए, उद्या सुट्टी आहे.
हे उद्या सुट्टी आहे.
ए, उद्या सुट्टी आहे.
ऐ, शांत बसा, कालवा करू नका. नोटीस वाचतो ती ऐका, कान उघडं ठेवून. सर्व विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की उद्या शुक्रवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी आनंद चतुर्थी असल्यामुळे, गणपती विसर्जन असल्यामुळे शाळेला सुट्टी. ए, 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 आईला लाभ पडायची पोऱ्या.
वाचा तरी पुढे काय लिहिलंय.
उद्या अनंत चतुर्थी आणि गणपती विसर्जन असल्यामुळे शाळेला सुट्टी देण्यात येणार होती, पण ती रद्द करण्यात आली आहे. उद्या नेहमीप्रमाणे शाळेला यावे. अरे शिरप्या, पोरं पळाली, झालं करा. अरे थांबा तुमच्या तर आता थांबा. अरे ये पोर ये, उद्या सुट्टी नाही बघा, सुट्टी नाही. अरे थांबा रे, सुट्टी नाही उद्या.